नमस्कार, Deep news आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. खेड नगर परिषदेत सावित्रीबाई फुले यांची एकशे पंच्याण्णवी जयंती साजरी. नगराध्यक्षा माधवीताई बुटाला यांनी केलं अभिवादन. साथी महिला सामाजिक विकास संस्था यांच्या माध्यमातून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती साजरी. श्री आई एकविरा कुणबी समाज सेवा संघ कुंभारवाडा खेडच्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून नवनिर्वाचित नगरसेवकांचा सन्मान. इंटरनॅशनल इंग्लिश ऑलिम्पियाड परीक्षेत ज्ञानदीप इंग्लिश मीडियम स्कूल सीबीएसईच्या विद्यार्थ्यांना सुवर्णपदक प्राप्त. मराठी पत्रकार संघटना खेडची नूतन कार्यकारिणी जाहीर. अध्यक्षपदी गोविंद राठोड तर उपाध्यक्षपदी राकेश कोळी यांची निवड. सविस्तर वृत्त. खेड नगर परिषदेत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त नगराध्यक्षा माधवीताई बुटाला यांनी अभिवादन केलं. यावेळी नगर परिषदेच्या वतीने सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आलं. महिला शिक्षणाच्या प्रणेत्या आणि समाज सुधारणेच्या अग्रदूत असलेल्या सावित्रीबाई फुले यांच्या कार्याचा आदर्श सर्वांनी घ्यावा असं मत नगराध्यक्षा माधवीताई यांनी व्यक्त केलं. कार्यक्रमाला खेड नगर परिषदेचे सर्व नवनिर्वाचित नगरसेवक आणि नगरसेविका उपस्थित होत्या. दिनांक तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी साथी महिला सामाजिक विकास संस्था यांच्या माध्यमातून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची एकशे पंच्याण्णवी जयंती साजरी करण्यात आली. यानिमित्त वेगवेगळ्या गावातून महिला सहभागी झाल्या होत्या. लहान मुली देखील या कार्यक्रमात सहभागी होत्या. कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून तसेच दीपप्रज्वलन करून करण्यात आली. याचं औचित्य साधून महिलांचे कायदे याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी ॲडव्होकेट अस्मिता मॅडम आणि वाडकर मॅडम उपस्थित होत्या. त्यांनी महिलांना मार्गदर्शन केलं. महिलांनी विविध प्रकारच्या वेशभूषा केल्या होत्या. तसेच सार्वजनिक नृत्य देखील त्यांनी यावेळी सादर केलं. संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन संस्थेचे कार्यकारिणी यांनी केलं असून संपूर्ण कार्यक्रम व्यवस्थित पार पडल्याबद्दल संस्थेच्या अध्यक्षा नैना जाधव यांनी सर्वांचे आभार मानले.
खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? मुलगी घराबाहेर पडली तेव्हा पापच घडायचं. मुलगी शाळेत गेली तर तेव्हा धर्म बुडायचा. मुलगी घराबाहेर पडली तेव्हा पापच घडायचा. मुलगी शाळेत गेली तर तेव्हा धर्म बुडायचा. फक्त चूल आणि मूल हे विसरली असती का? फक्त चूल आणि मूल हे विसरली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? सन अठराशे अठ्ठेचाळीस ला पहिली पुण्याला शाळा काढली. अंधश्रद्धा रीती रिवाज जुनी बंधने ती तोडली. सन अठराशे अठ्ठेचाळीस ला पहिली पुण्याला शाळा काढली. अंधश्रद्धा रीती रिवाज जुनी बंधने ती तोडली. स्त्री शिक्षणासाठी पाठी हाती दिसली असती का? स्त्री शिक्षणासाठी पाठी हाती दिसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
श्री आई एकविरा कुणबी समाजसेवा संघ कुंभारवाडा खेडचा एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या वर्धापन दिनाचं औचित्य साधून खेड नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत विजय संपादन केलेल्या नवनिर्वाचित नगरसेविका सौ वैभवीताई वैभव खेडेकर, नगरसेवक सतीश उर्फ पप्पू चिकणे, निकेतन उर्फ बापू पाटणे, वर्षा तुषार सापटे यांचा मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी मंडळाचे अध्यक्ष श्रीधर शिंदे, मंडळाचे उपाध्यक्ष बळीराम सकपाळ तसेच श्री आई एकविरा कुणबी समाजसेवा संघ कुंभारवाडाचे सगळे पदाधिकारी आणि सदस्य आणि नागरिक उपस्थित होते. Dnyandeep English Medium School C B S E Morwande बोरजच्या विद्यार्थ्यांनी इंटरनॅशनल इंग्लिश ऑलिम्पियाड परीक्षेत घवघवीत यश संपादन केलं.
सायन्स ऑलिम्पियाड फाउंडेशन आयोजित इंटरनॅशनल इंग्लिश ऑलिम्पियाड परीक्षेत प्रशालेतील इयत्ता पहिलीमधून ब्लेसी कोळी, स्मृती मुंढे, स्पृहा मोहिते, इयत्ता दुसरी आराध्या भाटकर, आलिशा ठसाळे, साई कदम, इयत्ता तिसरीमधून रिषा चिनकटे, रुही गांधी, नभा निकम, इयत्ता चौथीतील धनश्री लवण, आराध्य खेराडे, अद्वैत तळेकर, पाचवीमधून काव्या यादव, पृथ्वी पाटील, शार्विल पाटील, तनिष तटकरे आणि सहावीतील मनस्वी आमरे, श्रद्धा कासुकर, क्षितिज काते, सातवीमधील समर्थ शिरगावकर, भार्गव कदम, निनाद भासाळ, आयान भाक्षे, आठवीतील अर्चित पाटील, नववीमधून रुद्र मोरे, एकांश दळवी, वेदश्री थळवर या विद्यार्थ्यांना शालेय स्तरावरील सुवर्णपदक प्राप्त झालंय. नभा शैलेश निकम, अद्वैत श्रीकांत तळेकर, पृथ्वी सिद्धगौडा पाटील, श्रीतेश रुपेश काते, समर्थ विशाल शिरगावकर, भार्गव चेतन कदम, एकांश दळवी या विद्यार्थ्यांची द्वितीय स्तरासाठी निवड करण्यात आली. संस्थेचे सर्व पदाधिकारी, ज्ञानदीप इंग्लिश मीडियम स्कूलचे प्राचार्य भरत मोरे, इंग्रजी विषय शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. मराठी पत्रकार संघटना खेड या संघटनेची सन दोन हजार सव्वीस साठीची नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली असून अध्यक्षपदी ज्येष्ठ पत्रकार गोविंद राठोड यांची तर उपाध्यक्षपदी राकेश कोळी यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. संघटनेच्या झालेल्या बैठकीत ही कार्यकारिणी अधिकृतपणे घोषित करण्यात आली. या नव्या कार्यकारिणीत सचिवपदी उमेश खेडेकर यांची निवड झाली आहे. तसेच उपाध्यक्ष पदाची जबाबदारी राकेश कोळी यांच्यासह ज्ञानेश्वर रोकडे यांच्याकडे सोपवण्यात आली. सहसचिवपदी शुभम केसकर, खजिनदारपदी सिद्धेश परशेटे यांची नियुक्ती करण्यात आली. कार्यकारिणी सदस्य म्हणून नंदेश खेडेकर, सागर कदम, रुपेश चव्हाण, सचिन खेडेकर, मंदार आपटे यांची निवड करण्यात आली. तर संघटनेच्या मार्गदर्शनासाठी सल्लागार म्हणून दिवाकर प्रभू, हर्षल शिरोडकर आणि चंद्रकांत बनकर यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी मावळते अध्यक्ष दिवाकर प्रभू यांनी नूतन अध्यक्ष गोविंद राठोड तसेच संपूर्ण कार्यकारिणीचं अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. पत्रकारांच्या हक्कासाठी संघटना अधिक सक्षमपणे कार्य करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या निवड प्रक्रियेच्या वेळी राजू चव्हाण, देवेंद्र जाधव, मजीब नाडकर, संतोष आमरे यांच्यासह तालुक्यातील अनेक पत्रकार उपस्थित होते. नूतन कार्यकारिणीमुळे खेड तालुक्यातील पत्रकार संघटना अधिक सक्रिय आणि संघटित होईल अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली.
खेड पंचायत समोर संदीपजी नायकवडी यांच्या आपला बाजारचं नवीन वास्तूमध्ये स्थलांतर आणि भव्य शुभारंभ गुरुवार दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. विशेष आकर्षण म्हणजे यामध्ये महिलांसाठी लकी ड्रॉचं आयोजन करण्यात आलं आहे. एक जानेवारी दोन हजार सव्वीस ते एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत रुपये एक हजारच्या किराणा माल खरेदी केल्यास रोज दोन भाग्यवान विजेत्यांना एक पैठणी किंवा सिल्क साडी जिंकण्याची सुवर्ण संधी मिळणार आहे. संपूर्ण वातानुकूलित तरीही सर्वसामान्यांना परवडणारे दर, ग्राहकांसाठी ट्रॉली आणि पार्किंगची सोय अशा या आपल्या बाजारच्या एक जानेवारी दोन हजार सव्वीस पैठणी लकी ड्रॉच्या भाग्यवान विजेत्या ठरल्या खेड तालुक्यातील मुंबके येथील मनीषा सालेकर. त्यांना पैठणी देऊन गौरवण्यात आलं. प्राथमिक शाळा खेरडी चिचघरी सत्ती तालुका chiplun हे विद्यालय उपक्रमशील विद्यालय म्हणून सर्वश्रुत आहे. शाळेच्या आवारात विद्यार्थ्यांच्या मेहनत, चिकाटी आणि शिक्षकांच्या मार्गदर्शनाच्या बळावर सुंदर अशी परसबाग फुलली आहे. पर्यावरण संवर्धन आणि प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण या उद्देशाने शाळेत परसबाग उपक्रम राबवण्यात आला. या बागेत विद्यार्थ्यांनी टोमॅटो, वांगी, मिरची, भेंडी, मेथी, पालक, मुळा, कोबी, कांदापात, झेंडूची फुलं आणि औषधी वनस्पतींची लागवड केली. बी पेरणीपासून रोपांची निगा, पाणी देणं, तण काढणं, सेंद्रिय खत देणं अशी सर्व कामं विद्यार्थ्यांनी उत्साहानं केली. परसबागेला ठिबक सिंचन करण्यात आलंय. परिश्रमाचं फळ म्हणून बागेत भरघोस भाजीपाला तयार झाला. विशेष म्हणजे परसबागेतून मिळालेल्या ताज्या आणि पोषक भाज्यांचा विद्यार्थ्यांनी आस्वाद घेतला. स्वतः पिकवलेल्या भाजींचा स्वाद घेताना विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होतं. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये श्रम प्रतिष्ठा, पर्यावरणाची जाणीव, सेंद्रिय शेतीचं महत्त्व तसेच आरोग्यदायी आहाराची आवड निर्माण झाली. परसबागेसाठी शाळेचे मुख्याध्यापक अरविंद सकपाळ सर यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेच्या शिक्षिका रुपाली खरात आणि शीतल पाटील यांनी विद्यार्थ्यांसमवेत सुंदर अशी ही बाग फुलवली. शुक्रवार दिनांक दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी खेड शहरातील कोष्टीआळी येथे श्री देवी चौंडेश्वरी देवांग कोष्टी देवस्थान मंडळ आयोजित श्री देवी चौंडेश्वरी नवरात्र उत्सवा निमित्तानं रत्नागिरी जिल्हा परिषद माजी बांधकाम आणि आरोग्य सभापती चंद्रकांत उर्फ अण्णा कदम आणि त्यांच्या सौभाग्यवती अनिता वहिनी कदम यांनी भेट देऊन देवीचं मनोभावे दर्शन घेतलं.
त्यांचा श्री देवी चौंडेश्वरी त्यांचा श्री देवी चौंडेश्वरी देवस्थान मंडळाच्या वतीने यथोचित सन्मान करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी शिवसेना शहर प्रमुख कुंदनजी सातपुते, शिवसेना गटनेते आणि नगरसेवक निकेशजी पाटणे, नगरसेवक प्रेमल चिखले, स्वप्नील सैतवडेकर, युवासेना श्री कौशल जाडकर, कृष्णा वनारसे, मानस घोडे, साहिल बुटाला तसेच आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक, युवासैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. शुक्रवार दिनांक दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जय भवानी ग्रामविकास मंडळ सुगदर, श्री भवानी देवी मंदिर सुगदर सालाबाद प्रमाणे श्री जय भवानी देवीचा वार्षिक जत्रा उत्सवाच्या निमित्तानं रत्नागिरी जिल्हा परिषद माजी बांधकाम आणि आरोग्य सभापती अण्णा कदम आणि त्यांच्या सौभाग्यवती सौ अनिता कदम यांनी भेट देऊन ग्रामदेवतेचं मनोभावे दर्शन घेतलं. यावेळी त्यांचा तसेच उपस्थित मान्यवरांचा ग्रामस्थांच्या वतीने शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. उद्योजक संग्राम शेठ कदम, उद्योजक राजू शेठ मोहाने, मुर्डे ग्रामपंचायत माजी सरपंच रवींद्र रेवाळे, समीर जाधव, ज्येष्ठ कार्यकर्ते भागोजी कदम, तिसे ग्रामपंचायत उपसरपंच दिलीप मोहाने, तिसे शाखा प्रवीण घाणेकर, सुनील सकपाळ, सागर शिगवण, प्रथमेश मोहने, शाहीर योगेश मुकनाक, युवा सैनिक कौशल जाडकर, कृष्णा वनारसे तसेच सर्व आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक, युवा सैनिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठी पत्रकार संघटना खेड या संघटनेची सन दोन हजार सव्वीस साठीची नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली असून अध्यक्षपदी ज्येष्ठ पत्रकार श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय खेडचे शिक्षक श्री गोविंद राठोड सर यांची सर्वानुमते निवड झाल्याबद्दल त्यांचं भाजपा प्रभाग क्रमांक सहाच्या नवनिर्वाचित नगरसेविका सौ वैभवीताई वैभव खेडेकर यांनी अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने मनसेचे माजी तालुकाध्यक्ष आणि रत्नागिरी खेड तालुक्यातील अजगणी गावचे सुपुत्र संदीप फडकले यांच्या पंचेचाळीसाव्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद शाळा कासई नंबर दोन या शाळेत वह्यांचं वाटप करण्यात आलं. संदीप फडकले हे एक चांगले समाजसेवक आहेत. त्यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हा उपक्रम राबवला. या कार्यक्रमाला विनोद विजय उतेकर, विकास सुभाष सोलकर, आनंद सदाशिव मोरे, रामचंद्र म्हस्कर, आत्माराम सीताराम पदुमले, संतोष शिवराम उतेकर, प्रभाकर सोलकर इत्यादी मनसे सैनिक उपस्थित होते. तसेच शाळेतील शिक्षक, ग्रामस्थ आणि विद्यार्थी उपस्थित होते.
बाबाशेठ मित्रमंडळाच्या दोन हजार सव्वीस दिनदर्शिकेचा प्रकाशन सोहळा समीर शेठ सावंत यांच्या हॉटेल विष्णू लीला चिचघर येथे खेड नगरपालिकेच्या नगराध्यक्षा माधवीताई बुटाला आणि बाबाशेठ मित्रमंडळाचे अध्यक्ष श्री रमेश उर्फ बाबाशेठ चव्हाण यांच्या हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी मुरली मनोहर पतसंस्थेचे संचालक आणि सहजीवन स्कूल कमिटी चेअरमन राजेश बुटाला, चिचघर गावचे तंटामुक्त अध्यक्ष रुपेश महाडिक, तिसे गावचे उपसरपंच रुपेश शिगवण आणि बाबाशेठ मित्रमंडळाचे सर्व सदस्य आणि महिला सदस्या उपस्थित होत्या. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deep vahini.